अगं माया, आता जणू एखाद्या शिकाऱ्याला मारून जबरदस्तीने आणलं आहे असा चेहरा करू नकोस, असं सुयोग स्वतःची गाडी थांबवून मायाला बोलत होता. त्यावर माया उदास होत म्हणाली, हो, मी डोकेदुखीवर औषध घेतलं आहे, काही वेळातच बरं वाटेल. त्यावर सुयोग म्हणाला, जर जास्त विचार केला तर असंच होईल ना. एखादा पुरुष शिवीगाळ करून स्वतःचा राग बाहेर काढू शकतो, पण एखादी स्त्री काय करणार? खूप ओरडण्याचं मन होत होतं, काहीतरी तोडायचं फोडायचं मन होत होतं, पण ती एक स्त्री होती. आतल्या आत गुदमरणं ही तिची ताकद होती. त्यामुळे विचारांच्या मंथनातून तिचं डोकं खूप दुखत होतं. जणू असं वाटत होतं की तिचं डोकं दुखून दुखून आता ते फुटणार आहे. तरी स्वतःला कसं तरी सांभाळत कारच्या सीटवर बसून तिने स्वतःच्या पर्समधून आरसा काढला आणि स्वतःचा मेकअप करून ती बाहेर आली. खरं तर आज सुयोगच्या मित्राच्या बहिणीचं लग्न होतं, ज्यामध्ये मायाचं अजिबात मन लागत नव्हतं. तितक्यात एका मित्राच्या बायकोने त्यांना थट्टा करत विचारलं, काय झालं सुयोग, आज बहिणींचा मूड व्यवस्थित दिसत नाही का? काय झालं आहे? तुम्ही भांडण करून आलात का? त्यावर सुयोग म्हणाला, नाही वहिनी, खरं तर तिचा असाच रडका चेहरा आहे. त्याचं असं म्हणणं ऐकून मित्र आणि त्याच्या बायका हसू लागल्या. इथे माया जणू रक्ताचा घोट पिऊन राहिली होती. आमच्या घरात काय चाललं आहे हे या बायकांना कसं काय सांगू शकत होतो? खरं तर आजच मायाच्या मावस भावाचं लग्न होतं, जे जयपूरमध्ये ठरवलं गेलं होतं. मायाला त्या लग्नाला जायचं होतं. त्यामुळे तिने सुयोगला एका महिन्याआधीच सांगितलं होतं की आपण दोघेही त्या लग्नासाठी जाणार आहोत. पण त्यावर सुयोग म्हणाला की हो, बघू आपण. मायाने एक महिन्यापूर्वीच लग्नाला जाण्यासाठी सर्व काही तयारी करून ठेवली होती. कपडे, दागिने, चपला, कोणत्या दिवशी काय घालायचं हे देखील तिने ठरवलं होतं. तसंच लग्नाला हळद, मेहंदी या सर्व गोष्टी होणार होत्या. यामुळे तिने त्यानुसार सर्व तयारी केली होती. ती दररोज जयपूरला जाण्याबद्दलची चर्चा करायची. सुयोग प्रत्येक गोष्टीला टाळून द्यायचा किंवा तिच्या म्हणण्यावर कसली आवड दाखवत नव्हता. ही गोष्ट मायाला समजत होती. पण 7 दिवसांपूर्वी ती सुयोगला म्हणाली होती की तू तिकीट काढलं आहे का? मावशी बोलत होती की ती सर्वांचं तिकीट काढेल. पण त्यावर सुयोग म्हणाला, अगं मावशीला का त्रास देत आहेस? मी ऑनलाईन बुकिंग करून देईन, तू काही काळजी करू नकोस, आपण वेळेत पोहोचू तिथे. हे ऐकून मायाने तिच्या मावशीला तिकीट काढण्यासाठी नकार दिला आणि सुयोग रेल्वेचे तिकीट काढेल या विचाराने ती निश्चिंत राहिली होती. 3 दिवसांपूर्वी सर्व वस्तू बॅगेत भरताना सुयोगला म्हणाली, मला तिकीट दे एक, मी पर्समध्ये ठेवून घेईन ते. ऐन वेळेत या गोष्टी लक्षात राहत नाही.
त्यावर सुयोग म्हणाला, अगं अजूनपर्यंत मी तिकीटच काढलेलं नाही आहे. मी तात्काळमध्ये तिकीट काढणार आहे. आपल्याला नक्की ते तिकीट मिळेल. तू काही काळजी करू नकोस. त्या दिवशी माया थोडीशी घाबरली आणि म्हणाली, तू असं कसं विसरू शकतोस? जयपूरला जाण्याच्या एक दिवस आधी तिने विचारलं की ट्रेन सुटण्याची काय आहे वेळ, आपण किती वाजता निघणार आहोत? तेव्हा तो म्हणाला, मी अजूनपर्यंत तिकीट काढलेलं नाही आणि तसंही मी खूप प्रयत्न केला पण तात्काळमध्ये तिकीटही भेटत नाही. त्यावर मायाला खूप राग आला. ती सुयोगला म्हणाली, अरे मी तुला एक महिन्यांपासून सांगत होती तरीसुद्धा तू निष्काळजीपणा केलास. आता आपण लग्नाला कसं जाणार आहोत? ताई, भाऊजी, मावशी या सर्वांचे फोन येत आहेत सारखे. आई विचारत होती तू केव्हा पोहोचणार आहेस? आता मी त्यांना काय उत्तर देऊ? असं म्हणत मायाचे डोळे भरून आले. त्यावर सुयोग अगदी सहजपणे म्हणाला, कोणत्या तरी कारणामुळे आम्ही येऊ शकलो नाही असं सांगून टाक. माया म्हणाली, अरे माझ्या मावशीच्या घरी हे शेवटचं लग्न होतं आणि सर्व मुली आणि जावई लग्नाला येतील यामुळे सर्वजण खूप उत्सुक होते. त्यावर सुयोग म्हणाला, अगं मग काय झालं, असे अनेक लग्न येत राहतील, आपण परत नंतर कधीतरी जाऊया. मी तिकीट काढलं नाही कारण माझ्या मित्राच्या बहिणीचं लग्न होतं. त्याने माझ्या लग्नाच्या वेळेस खूप कामं केली होती आणि जर मी लग्नाला गेलो नाही तर त्याला खूप वाईट वाटेल. त्यामुळे तू माझ्यासोबत त्या लग्नाला चल. त्यावर माया म्हणाले, अरे तुझ्या मित्राचं लग्न होतं का? त्याच्या बहिणीचं लग्न होतं ना, त्यामुळे माझ्या भावापेक्षा त्याच्या बहिणीचं लग्न महत्त्वाचं होतं का? त्यावर सुयोग म्हणाला, अगं पण तुझ्या सख्ख्या भावाचं लग्न होतं का? तो तर तुझा मावस भाऊ आहे ना. तू इतकी चिंता करू नकोस, चिडू नकोस. तसंही मी दररोज उठून सासरच्या चकरा मारू शकत नाहीये सारख्या. वारंवार सासरी गेल्याने जावयाची इज्जत संपुष्टात येते. त्यावर माया म्हणाली, तू कोणत्या काळाची गोष्ट करत आहेस? तू जसा विचार करत आहे तसं काही नाही आहे. आणि तसंही लग्नानंतर माझ्या माहेरी आपण एकदाच गेलो आणि त्यानंतर आता 10 महिने झाले अजूनपर्यंत तू तिथे गेलासुद्धा नाहीयेस. माझ्या माहेरी 2 लग्न झाली, हे तिसरं लग्न होतं. आपण या लग्नासाठी सुद्धा गेलो नाही. मग सर्व नातेवाईक काय विचार करतील? जावायला इतका वेळही नाही का? तू अशीच कारणं कितीदा देणार आहेस? त्यावेळेसच आई तुझ्यावर खूप रागवली होती, आता यावेळेस परत ती खूप रागवेल. त्यावर सुयोग तंतोतंत आवाजात रागाने म्हणाला, तू तिला सांग की महत्त्वाच्या कामासाठी आम्हाला बाहेर जावं लागलं. इथे येऊन कोण पाहणार आहे का आपण कुठे गेलो ते? तसे जर जावई लग्नाला आला नाही तर काहीच फरक पडत नाही. जर तुझी इच्छा असेल तर मी तुला बसमध्ये बसवून पाठवू शकतो. जा मग तू लग्नाला, जा इथून. तुला जास्त हौस आली आहे ना एकटं जाण्याची, पण माझं असं डोकं खाऊ नकोस. जा एकटी जा इथून.
त्यावर माया म्हणाली, तू हे काय बोलत आहेस? मी नवविवाहित आहे, ज्यामुळे प्रत्येक कार्यक्रमांमध्ये स्वतःच्या नवऱ्यासोबतच जाणं योग्य दिसतं आणि लग्नात सर्वजण अशा नवविवाहित दाम्पत्याला पाहत असतात आणि जर दिसलं नाही तर सर्वजण उलटसुलट गोष्टी करत असतात. जर मी एकटी गेली तर सर्वजण मला नावं ठेवतील की जावयाबरोबर भांडणं करून आली आहे. जोपर्यंत नवऱ्याची इच्छा नसते तोपर्यंत माहेर येऊ नये. तुझ्या नवऱ्यासोबत जमत नाही का? त्यांच्याजवळ इतका वेळ नाही का? उगाचच नको त्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात. त्यावर सुयोग म्हणाला, म्हणूनच मी म्हणत आहे की जाऊ दे, मला तुझ्या भावाच्या लग्नाला यायला जमणार नाही आणि तू सुद्धा जाऊ नकोस, कारण कोणालाही काही फरक पडणार नाही. माया भावाच्या लग्नात जाण्यासाठी खूप उत्साहित होती. तिने गेल्या 10 महिन्यांपासून अनेक जणांचे वाढदिवस, लग्नाचे वाढदिवस, इतर कार्यक्रम आणि लग्नसुद्धा होऊन गेली होती, अटेंड केली होती आणि मजबुरीने मनात असताना सुद्धा ती एकटी जाऊ शकली नाही, कारण लग्नानंतर नवऱ्यासोबत जाणाऱ्या बायकोचा आदर सत्कार केला जातो, नाहीतर तिला नको त्या प्रश्नांची नको ती उत्तरं द्यावी लागतात. खरंच तिचं लग्नाला जाण्याचं खूप मन होतं, सर्वांना भेटण्याची खूप इच्छा होती. ती विचार करू लागली, लग्नानंतर मावशी, आत्या, काका काकू, मामा मामी या सर्वांना विसरून जावं लागतं, पण असं का? एक मुलगा त्यांच्या नात्यांना कधीच सोडत नाही. उलट लग्नानंतर मोठ्या मानेने स्वतःच्या बायकोला घेऊन त्यांच्याकडच्या लोकांच्या प्रत्येक समारंभात हजर असतो. सुयोग मात्र त्याच्याकडचे सर्व छोट्या मोठ्या कार्यक्रमात मायासोबत उपस्थित राहिला. मायेसुद्धा प्रत्येक कार्यक्रमात पुढाकार घेतला. सर्वांसमोर हसून हसून तिचे गाल दुखून जायचे. सर्वांच्या पाया पडण्यात तिची कंबर दुखू लागायची, पण ती नेहमी स्वतःच्या चेहऱ्यावर आनंद दाखवायची. अंगावर शालू, गळ्यात, कानात मोठमोठे दागिने घालून जणू एखाद्या बाहुल्यासारखी सर्वांसमोर हसत राहायची. लग्न झाल्यानंतर सासरकडच्या लोकांची प्रत्येक इच्छा पूर्ण करावी लागते. ती मोठ्या अपेक्षेने तिच्या भावाच्या लग्नात जाण्यासाठी विनवण्या करत राहिली. जणू वाटत होतं की सुयोग नक्कीच तयार होईल, पण त्याने जाण्यास नकार देऊन जणू तिच्या तोंडावर दगड मारला होता. खोटं बोलून बोलून शेवटी तो जाण्यासाठी नकार देऊन बसला, तेही फक्त एका मित्राच्या बहिणीच्या लग्नासाठी. जयपूरवरून मोबाईलवरून फोनवर फोन येत होते. सर्वजण तिला न येण्याची कारणे विचारू लागले. तू लग्नाला न येऊन चूक केलीस असं माझा दादासुद्धा मला म्हणू लागला. तू म्हणाली होतीस ना की लग्नाच्या 3 दिवस आधी येणार आहेस, पण ऐन वेळेस मला दगा दिलास तू. तो म्हणू लागला की भाऊजी किती खोटं बोलले की त्यांची मीटिंग होती म्हणून. खरं तर त्यांच्या एका जवळच्या मित्राच्या घरात लग्न होतं. नातेवाईकांकडे सुद्धा लग्न आहे, सासूची तब्येत खराब आहे, अशी अनेक कारणं सुयोगने दिली होती. पण सुयोगला खूप राग आला होता. त्यामुळे सकाळपासून मायाचं डोकं दुखत होतं आणि वरून सुयोगच्या मित्रांसोबत मौज मजाक तिला खटकत होती.
पण स्वतःच्या बायकोला त्रास होत आहे या गोष्टीचा सुयोगला काहीच फरक पडत नव्हता. त्याला फक्त त्याचा मित्र, नातेवाईक, आई वडील आणि भाऊ बहीण यांचीच गरज होती. मी कोण आहे? मी आणि माझ्या संबंधित असलेले लोक माझ्या नवऱ्याला त्यांचा काही फरक पडत नाही का? मी त्यांच्या आनंदात आनंदी झाले पाहिजे आणि माझ्या आनंदाचं याला काहीच महत्त्व नाही का? असे अनेक प्रश्न मायाच्या मनात वादळ करत राहिले. लग्न झाल्यानंतर जेव्हा घरी आली तेव्हा तिने पाहिलं की तिची सासू TV बघत होती. सुयोग त्याच्या खोलीत निघून गेला. माया तिच्या सासूला म्हणजेच अनिताताईंना म्हणाली, आई, तुम्हाला माझ्या भावाच्या लग्नाबद्दल माहीत होतं ना? तुम्ही त्याला समजावू शकला असतात की तो चुकीचा वागला. त्याला माझ्यासोबत जयपूरला यायला हवं होतं. याबद्दल तुमचा काय विचार आहे? त्यावर अनिताताई म्हणाल्या, याबद्दल माझं काय मत असेल? हे असंच अनेक वर्षांपासून माझ्यासोबत देखील घडत आलं आहे. तुझ्यासोबत असं वेगळं काय घडलंय? तुझे सासरेसुद्धा माझ्या माहेरी कधीच येत नव्हते. ते तर त्यांच्या सख्या मेहुण्याच्याच म्हणजेच माझ्या भावाच्या लग्नाला रात्री ऐन वेळेत आले आणि लग्न झाल्यानंतर लगेचच तिथून निघाले. सर्व नातेवाईक त्यांच्याबद्दल विचारत होते. त्यामुळे जेव्हाही माझं जायचं मन व्हायचं तेव्हा मी निघून जायची किंवा जेव्हा माझ्या मनात नसायचं तेव्हा मी गुपचुपाने इथेच राहायची. अनेक वर्षांपासून मी असंच करत आले आहे. अगं सुनबाई, या घरात या पुरुषांची चालत आलेली परंपराच आहे ही. यावर आपण काहीच करू शकत नाही. या गोष्टीला जेवढ्या लवकर तू समजून घेशील ना तितकंच तुझ्यासाठी बरं राहील. मोठ्या निष्काळजीपणाने अनिताताईंनी असं म्हटल्यावर मायाचा राग सातव्या आकाशात जाऊन पोचला. ती तिच्या खोलीत गेली. नवऱ्याचा आणि सासूचे शब्द ऐकून रात्रभर एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर बदलत राहिली ती. त्यानंतर कोणत्या तरी गोष्टीचा निर्णय घेण्याचा विचार करता करता तिला डोळा लागला. आता ती फक्त योग्य वेळेची वाट पाहत होती. असेच दिवस निघून जात होते. काही दिवसानंतर मायाने लाजीरवाण्यासारखं तिच्या नवीन वहिनीसाठी साडी आणि जोडव्याचं गिफ्ट घेऊन त्यांच्या घरी गेली. कारणं दिल्यामुळे काही दिवसातच सर्वजण शांत झाले. तिचं आणि सुयोगचं लग्नात न जाणं सर्वांनी स्वीकारलं होतं. तरीसुद्धा जेव्हाही लग्नाची चर्चा व्हायची तेव्हा माया लग्नाला न गेल्याची गोष्ट सर्वांच्या तोंडातून यायचीच आणि वारंवार तिला टोमणे मारले जायचे की अगं तू आमच्या लग्नाला आली नाहीस, जर आली असती तर आम्हाला फार बरं वाटलं असतं. तिला कळालं होतं की आता हे टोमणे आपल्याला आयुष्यभर खावे लागणार आहेत. नंतर असेच काही दिवस आनंदात निघून गेले. एके दिवशी मायाच्या सासूला कुणाचा तरी फोन आला. त्या फोनवर बोलत बोलता बोलता अचानक नाचू लागल्या. माया स्वयंपाकघरात उभं राहून विचार करू लागली की आईंना नक्की अशी कोणती गोष्ट कळाली आहे ज्यामुळे त्या इतक्या आनंदाने नाचत आहेत, खुश आहेत. ती तिच्या सासूला पाहून आश्चर्यचकित झाली. फोन ठेवल्यानंतर अनिताताई धावत धावत स्वयंपाकघरात पोहोचल्या आणि म्हणाल्या, अगं सुनबाई, आता तयारीला लाग. माझ्या भावाच्या घरात लग्न ठरलं आहे. तुला आठवतं का मागच्या वेळेस जेव्हा आपण सर्वजण मुलीला पाहण्यासाठी गेलो होतो? अगं ती नागपूरला राहणारी मुलगी, जिथे तू सुद्धा आमच्यासोबत आली होतीस, ते लग्न ठरलंय आता. माझ्या दादाने आपल्या सर्वांना बोलवलं आहे. माझ्या भावाच्या घरात हे शेवटचं लग्न आहे, त्यामुळे मी एक महिना आधीच जाणार आहे. तू आणि सुयोगसुद्धा लवकरच या लग्नाला. आता तू असं कर की जेवणासाठी श्रीखंडपुरी बनव, तसंच देवाला सुद्धा नैवेद्य दाखव. मी देवाकडे जो नवस केला होता तो आज पूर्ण झालाय. खरंच घरात जर लग्न असलं तर वातावरण किती प्रसन्न होतं ना. सासूच्या गोष्टी ऐकून माया विचार करू लागली की ही आपल्या घरातलं लग्न नसून आईच्या माहेरचं लग्न आहे. यामध्ये इतकं नाचण्याची काय गरज आहे? श्रीखंडपुरीचा नैवेद्य मुलाच्या आई देवाला दाखवून देईल, पण इथे मात्र मुलाची आत्या वेडी झाली आहे. आता ही लग्नाची गोष्ट त्यांच्या नातेवाईकांमध्ये आणि सर्व पाहुण्यांमध्ये एखाद्या जंगलातल्या आगीसारखी पसरली. सुयोगसुद्धा ऑफिसवरून हाफ डे सुट्टी घेऊन घरी आला. तो सुद्धा खूप आनंदात दिसत होता. घरी आल्यानंतर आई मुलगा बसून विचारांमध्ये डुबून गेले होते. आपल्याला किती शॉपिंग करायची आहे, मामाला कशी मदत करायची, त्यांच्या गावी जायला कधीच तिकीट बुक करायचं, अशा अनेक गोष्टी ते दोघं चर्चा करू लागले. आईची आणि मुलाची ही चर्चा पाहून माया अगदी आश्चर्यचकित झाली आणि तिने शेवटी विचारलंच, आई या लग्नाला बाबा म्हणजे तिची सासरे येणार नाहीत ना? मग आपण त्या लग्नाला जाऊन काय करणार? त्यावर अनिताताई म्हणाल्या, अगं सुनबाई, तुझं डोकं खराब झालंय का? हे माझ्या भावाच्या घरातलं लग्न आहे. या लग्नाला बहीण जाणार नाही असं कसं होईल? आणि तुझे सासरे या लग्नाला का येणार नाहीत? तुझा नवरा आणि दादाचा मुलगा रितिक लहानपणापासून एकत्र खेळत आले आहेत. त्या दोघांमध्ये फक्त एका वर्षांचंच अंतर आहे. त्या दोघांमध्ये अगदी सख्ख्या भावासारखं प्रेम आहे. आपण सर्वजण या लग्नाला जाणार आहोत. अगं माया, तू हे वारंवार माहेरचं लग्न माहेरचं लग्न असं का बोलत आहेस? माझं लग्न झालं याचा अर्थ असा नाही की मी माझ्या माहेरच्या लग्नांमध्ये जाणार नाही. आणि तू अशा फालतू गोष्टी करू नकोस. तुला जितकं बोललं गेलं आहे तितकंच तू करायचंयस. जा किचनमध्ये आणि गरम गरम भाजी, गरम गरम भजी व चहा घेऊन ये, असं म्हणत अनिताताईंनी मायाला किचनमध्ये पाठवलं. आतमध्ये जाता जाता मायाला या गोष्टीची खात्री झाली होती की सासूने त्यांच्यासाठी या घरात सर्व नियम वेगळे आखून ठेवले होते आणि सुनेसाठी सर्व नियम वेगळे आहेत. पण मायाने आता ठरवलं होतं की ती स्वतःचे नियम स्वतः ठरवेल. यासाठी युद्ध झालं, भांडणं झाली तरी चालतील. इथे दिवस रात्र सुयोग फक्त स्वतःचा भाऊ रितिकबद्दल मायाला वारंवार सांगायचा की येणाऱ्या विकेंडचा तो आतुरपणे वाट पाहत आहे. तो वारंवार लग्नाच्या तयारीबद्दल तिच्याशी बोलायचा.
कोणत्या दिवशी काय घातलं जाईल या गोष्टी तो ठरवत होता. एके दिवशी सुयोग आणि अनिताताईंनी लग्नासाठी खरेदी करण्याचं नियोजन केलं, पण मायाला मात्र या लग्नाबद्दल काहीच उत्सुकता नव्हती. त्या दिवशी सुयोग तिला म्हणाला, अगं माया, तू अजून का तयार झाली नाहीस? मी सकाळपासून तुला 4 वेळा सांगितलं ना की आपल्याला शॉपिंग करायला जायचं आहे. पुढच्या रविवारपर्यंत मला वेळ मिळणार नाही. तसंच मला आईचं तिकीटही काढायचं आहे, बुक करायचं आहे. मी विचार करत आहे की एक चांगला कुर्ता पायजमासोबत एक ब्लेझरही शिवून घ्यावा. तसंच मला टेलरकडे सुद्धा जायचं आहे. जर लवकर कपडे दिले तर तो आपल्याला वेळेत शिवून देईल. तसंही तुलासुद्धा काहीतरी शॉपिंग करायची असेल ना? चल आपण एका चांगल्या ज्वेलर्सच्या दुकानात जाऊन तुझ्यासाठी कुंदनचा सेट पसंत करू. मागच्या वेळेस तू त्या सेटबद्दल बोलत होतीस ना, आपण जाऊन तो सेट देखील खरेदी करू. तसंच आपण त्यानंतर मॉलमध्ये सुद्धा जाऊ. तसं मला चांगले शूजसुद्धा घ्यायचे आहेत. चल आवर लवकर, पण तू मात्र उशीर करत चालली आहेस. त्यावर मायाला खूप राग आला. ती म्हणाली, तू कर तयारी, तुला खरेदी करण्यास कोणी मनाई केली नाही. तुमच्या घरात लग्न आहे, त्यामुळे तुला जे मनात येईल ते तू कर, पण मला शॉपिंग करायची नाही. आणि तसंही मला काही तयारी करायची काही गरज नाही आहे, कारण मी या लग्नाला येणार नाही. मायाने मनातल्या मनात दृढ निश्चय केला होता आणि ती मोठ्या हिमतीने सुयोगला या सर्व गोष्टी म्हणाली होती. त्यावर सुयोग म्हणाला, अगं तू या काय गोष्टी करत आहेस? माझ्या मामाचं मुलाचं लग्न आहे. माझं लग्न झालेलं आहे, त्यामुळे मी या लग्नाला तुझ्यासोबतच जाणार ना. तसंच माझ्या मावशी आणि मामीसुद्धा म्हणत होते की नववधूला आम्हाला परत पाहायचं आहे. लग्नाच्या गोंधळात आमची तुझ्या बायकोसोबत व्यवस्थित ओळख झालेली नाही आहे. आता ती लग्नात आल्यानंतर आमची सर्वांची तिच्यासोबत अगदी व्यवस्थित ओळख होईल. त्यावर माया म्हणाली, अरे हे सर्व नातेवाईक तुझे आहेत, मग मी सर्वांची ओळख घेऊन काय करू? तू त्यांचा भाचा आहेस, तसंही तुझ्या भावाचं लग्न आहे तर तूच सर्वांची ओळख करून घे. म्हणून फक्त तुझंच या लग्नाला जाणं गरजेचं आहे. जर मी लग्नाला नाही आली तरी चालेल आणि तसंच कोणालाही काही फरक पडणार नाही. त्यावर सुयोग म्हणाला, तू या कशा गोष्टी करत आहेस? माझं आता लग्न झालं आहे, त्यामुळे मला जोडीनेच लग्नाला जावं लागेल. नाहीतर सर्वजण मला विचारतील की तुझी बायको का नाही आली? त्यावर मी त्यांना काय उत्तरं देऊ? मी त्यांना असं सांगू की तिला कोणालाही भेटणं आवडत नाही, त्यामुळे ती लग्नाला आली नाही. तू आता हे विसरू नकोस की तुझ्या सासरची जबाबदारी ही तुझ्या हातात आहे. त्यावर माया म्हणाली, अरे सुयोग, जसं तुझं लग्न माझ्यासोबत झालं आहे तसंच माझंही तुझ्यासोबत लग्न झालं आहे.
जर मला तुझ्या कुटुंबियाबद्दल आणि नातेवाईकांबद्दल नातं टिकवायचं आहे तसंच तुलासुद्धा बरोबरीने माझे नातेवाईकांसोबत सुद्धा नातं टिकवावं लागेल. पण मागच्या वेळेस तू स्वतःला म्हणाला होतास की तुला माझ्या नातेवाईकांसोबत नातं टिकवण्याची काहीच गरज नाही. मग आता तू माझ्याकडून ही अपेक्षा का करत आहेस? मला सुद्धा तुझ्या कुटुंबातील लोकांच्या लग्नामध्ये जाण्याची काहीच इच्छा नाही. तुला आठवतं का, तू माझ्या मावस भावाच्या लग्नाच्या वेळेस किती तमाशा केला होतास ते? मला रक्ताचे अश्रू रडवले होतेस. मग आता मी तुझ्या भावाच्या लग्नाला यावं ही अपेक्षा तू माझ्याकडून कसं काय करू शकतोस? तू जसं बोलशील तसं शक्य नाही आहे. कृपा करून मला माफ कर, पण ह्या वेळेस मी तुझी कोणतीही गोष्ट ऐकणार नाही. मी तुझी गुलाम नसून धर्मपत्नी अर्धांगिनी आहे. मी तुझी प्रत्येक गोष्ट ऐकण्याचा ठेका घेतलेला नाही. ज्या प्रकारे सासरच्या जबाबदाऱ्या माझ्या आहेत तसं तुझ्यासुद्धा तुझ्या सासरबद्दल काहीतरी जबाबदाऱ्या आखून ठेवलेल्या आहेत ना? असं म्हणत माया तिथून जाऊ लागली. तितक्यात अनिताताई त्यांच्या दरवाजात उभ्या राहून सर्व गोष्टी ऐकत होत्या. त्या म्हणाल्या, माया जे काही बोलत आहे ते अगदी योग्य आहे. खरं तर कुठे ना कुठे माझीच चूक होती. जर माझ्या मनात असतं तर मी सुयोगला समजावून तुझ्यासोबत माहेरी पाठवू शकत होती. पण मी विचार केला की जे माझ्यासोबत झालं तसंच तुझ्यासोबत सुद्धा करेन. त्यामुळे मी सुयोगला तुझ्या भावाच्या लग्नात जाण्यासाठी नकार देण्यास सांगितलं होतं. खरंच जर माहेरच्या लग्नात जावई न जाता एकटीच मुलगी गेली तर तिला 100 प्रश्न विचारले जातात आणि त्यामुळे ती इतर कोणत्याही लग्नात जाण्यासाठी टाळाटाळ करते. खरं तर या गोष्टीतून मला चांगलाच धडा मिळवला पाहिजे होता. जे माझ्यासोबत झालं ते माझ्या सुनेसोबत व्हायला नको, करायला नको हवं होतं. अरे बाळा सुयोग, तू सुनेची माफी माग आणि यापुढे जेव्हाही तिच्या माहेरचा कार्यक्रम असेल ना, लग्न असेल किंवा एखादा सण असेल तेव्हा तू सुद्धा अगदी जोमाने त्यांच्यात सहभागी हो. याबद्दल सुनेला कोणी काही म्हणता कामा नये. आता या गोष्टीची काळजी तुलाच घ्यावी लागेल. स्वतःच्या बायकोची आणि आईची गोष्ट ऐकल्यानंतर सुयोगला त्याच्या चुकीची जाणीव झाली. तो म्हणाला, माया, खरं तर चुकी माझ्याकडूनच झाली. जसं मी मागच्या वेळेस तुझ्यासोबत वागलो होतो तसंच आज जेव्हा तू माझ्यासोबत वागली तेव्हा मला खूप वाईट वाटलं. पण मला आता मी तुला वचन देतो की यापुढे अशी कधी चूक परत होणार नाही. मी परत कधीही चूक करणार नाही तशी. जेव्हा तू अगदी मनापासून मला आणि माझ्या कुटुंबियांना आपलं केलंस तर मला फक्त तुझ्यापुरतं मर्यादित न राहता तुझ्या संपूर्ण कुटुंबियांना सुद्धा पूर्ण मनाने आपलं केलं पाहिजे. त्यावर माया म्हणाली, खरं तर मला तुमच्यासोबत कसलाच बदला घ्यायचा नव्हता. फक्त मला हेच समजावायचं होतं की सुयोग जे काही वागला ते चुकीचं होतं. जर मी सुद्धा तुझ्यासोबत असंच वागली तर तुला सुद्धा त्या गोष्टीचं किती वाईट वाटलं हे तुला समजायला हवं होतं.
तेच तुला समजायचं होतं. फक्त मला या गोष्टीचा आनंद आहे की माझ्या मनातील गोष्ट तुम्हाला कळाली. आणि जर गोष्ट माझ्या तुझ्या भावाच्या लग्नाची जायची होती तर मी नेहमीसारखं यावेळेससुद्धा तुमचं मानपान वाढवेन. सर्वांसमोर माझ्यामुळे तुमची मान कधीही खाली होणार नाही. तसंच माझ्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची तक्रारीची संधीसुद्धा ऐकायला मिळणार नाही. हे ऐकताच अनिताताईंनी त्यांच्या सुनेला प्रेमाने मिठी मारली. तर मित्रांनो, मित्रमैत्रिणी, ज्याप्रमाणे एक मुलगी स्वतःच्या सासरला आपलं मानते त्याचप्रमाणे मुलाने सुद्धा बायकोच्या माहेराला आपलं समजलं पाहिजे. खरी नाती ही एकमेकाच्या मान सन्मानाने जुळत असतात. म्हणूनच स्त्रीला दोन कुटुंब जुळण्याचा दुवा दिला गेला आहे. या जगात अशी ती एकच अशी व्यक्ती आहे जिच्यामुळे दोन कुटुंब जुळले जातात, ती म्हणजे स्त्री. तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.